रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या दुसऱ्या भागात आपलं खूप खूप स्वागत. आपल्या महाराष्ट्र भूमीला अनेक थोर संत महात्म्यांची मांदियाळी लाभली. या पावनभूमीच्या प्रत्येक कणात, जनमानसात वेळोवेळी विवेक, भक्तिभाव, सारासार विचार जागृत ठेवण्याचं काम ही थोर संत मंडळी करत आली. आणि आपल्या अजरामर अशा संत साहित्यातून आजही भरकटलेल्या मनाला दिशा दाखवण्याचं काम ही मंडळी करतच आहेत. याच संत वाटिकेतलं एक सदा चैतन्य पावलेलं फूल म्हणजे संत मुक्ताबाई, जिच्या नावातच या भवपाशातून मुक्ती देण्याचं सामर्थ्य आहे अशी ती अलौकिक मुक्ता, विठ्ठलाची लाडकी लेक. आईवडिलांच्या देहप्रायश्चित्तानंतर सोपान, ज्ञानदेव आणि निवृत्तीनाथांना माया देणारी, वयाच्या अवघ्या आठ दहाव्या वर्षी चांगदेवांसारख्या समर्थ व्यक्तिमत्वाचं गुरुपद भूषवणारी, समाजाच्या आत्म्याच्या क्लेशानं व्यथित झालेल्या ज्ञानदेवांना विश्वासाचं, संतपणाचं आंदण देऊन त्यांच्यातल्या त्यांनाच ताटीतून मुक्त करणारी अशी समर्थ अन तितकीच हळुवारपणा जपणारी अशी ही मुक्ता. संत मुक्ताबाईंचे ताटीचे अभंग हे खूप लोकप्रिय आहेत, पण त्या व्यतिरिक्तही त्यांनी हरिपाठाचे अभंग आणि अनेकाविध रचनांची भेट आपल्याला दिली आहे आणि त्यांचे अभंग आजच्या काळातही अगदी चोख लागू पडतात असं मला वाटतं. स्वार्थ, हेवे दावे, खोटा अहंकार, अभिमान या वाईट चक्रात आजचा समाज आपण अडकलेला पाहतोय. स्वतःवरचा, देवावरचा, धर्मावरचा विश्वास कुठेतरी डगमगतोय. जे स्वतःतच शोधून सापडणार आहे त्यासाठी वणवण भटकतोय. हीच जीवांची वणवण, आत्मक्लेश कमी व्हावा, अहंकार, मीपणा, मोठेपणा कमी व्हावा, किंबहुना पूर्ण विरून जावा म्हणून करायची असते वारी. आपल्या मनाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या त्या पांडुरंगावर नितांत विश्वास ठेवून पुढे जाण्याची दिशा दाखवते म्हणून करायची असते वारी. पण या अंतरंगीच्या पांडुरंगावर श्रद्धा मात्र हवी हा, नाहीतर कितीही वेळ त्या मूर्तीसमोर उभं राहिलं तरी काही फरक पडणार नाही. माझ्यातल्या मीला विसरून त्याला पाहिलं, अनुभवलं की झालं. अवघाची संसार सुखाचा करीन. चला तर मग आजच्या भागात आपण ऐकूयात याच आशयाचा मुक्ताईंचा हा एक सुंदर अभंग. अखंड जयाला देवाचा शेजार, अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला. मान अपमान वाढविसी हेवा, मान अपमान वाढविसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेसी, दिवस असता दिवा हाती घेसी. परब्रह्मासंगे नित्य तुझा खेळ, परब्रह्मासंगे नित्य तुझा खेळ, आंधळ्याचे डोहाळे का बा झाले. कल्पतरू तळवटी इच्छिते ते गोष्टी, कल्पतरू तळवटी इच्छिते ते गोष्टी, अद्यापि नरोटी राहिली का, अद्यापि नरोटी राहिली का. घरी कामधेनू ताक मागू जाय, घरी कामधेनू ताक मागू जाय, ऐसा द्वाड आहे जगामाझी. म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना, म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना, आधी अभिमान दूर करा, आधी अभिमान दूर करा. किती सुंदर अभंग. अतिशय सोप्या सोप्या उदाहरणातून मुक्ताबाईंनी जीवनाचं एक खूप मोठं सार सांगितलंय आपल्याला. चला तर मग आपल्या शब्दवारीच्या पुढच्या भागात आता आपण भेटूयात. तोपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. धन्यवाद.